नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे पावणे एक झालेले आहे, स्वयंपाकाला उशीर झालेला आहे. त्याचं कारण हे का आज संडे आहे आणि खूप जास्त काही बनवायचं नाही, फक्त राईस बनवते. आणि काल मी चणे बॉईल केले होते, तर थोडे चणे काढून ठेवले होते, तर चण्याची ग्रेव्ही बनवते मी आणि भात, आणि त्यासोबत या ज्या मिरच्या आणल्या होत्या ना त्या मिरच्या फ्राय करणार आहे. एकदम थोडंसं तेल टाकून चांगली टेस्ट येणार. आणि मॅच चालू आहे इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका, तर मॅच सुद्धा बघणं चालू आहे आमचं. आणि विराट कोहलीने one thirty four one thirty four का
One thirty four की one thirty five काहीतरी.
one thirty four thirty five run केलेले आहे. आणि मी मनोजला तेच म्हणत होते नाही का, दोन हजार सत्तावीसचा जो वर्ल्ड कप आहे तोपर्यंत हे दोघांना खेळले पाहिजे, कारण की विराट कोहली मनोजला आवडतो आणि रोहित शर्मा मला आवडतो. तर तेच आमचं डिस्कशन चालू असतं. आणि मॅच चालू होती त्यामुळे मग काय होतं, काय झालं, घरातली जी कामं आहे ती उशिरा झाली आणि मला काही काम करायची पण इच्छा नव्हती, कारण की मॅच चालू होती. पण मग म्हटलं नाही, काम तर करायला पाहिजे. मग परिबेलाचे परिबेलाच्या केसांची मा मालिश केली छान तेल लावून, मग हेअर वॉश केले. संडे आहे तर मग वेळ लागतो त्याला. त्यानंतर मग माझे हेअर वॉश झाले, देवपूजा झाली, सगळं आवरून झालं. आणि स्वयंपाक पण खूप काही जास्त करायचा नव्हता, मग म्हटलं सिम्पलच बनवायचं आहे, तर त्यामुळे मग करू हळूहळू. तर मग स्वयंपाक करता करता मॅच पण बघणं चालू आहे. आणि मग मी विचार केला चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. मस्त मॅच चालू आहे आता, मला असं वाटतं साडेतीनशेपर्यंत जाईल स्कोअर. जास्त रन केले तर मे बी मग त्यांना तेवढे रन चेस करायला डिफिकल्ट होऊ शकतं. तर आजचा संडेचा दिवस कसा आहे ते तर मी तुम्हाला दाखवणारच, पण संध्याकाळी थोडी प्लॅनिंग केलेली आहे, तर ते तसं तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये कळणारच. कारण की काय होतं, नंतर ठरतं आणि मग ते व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवते, लगेचच असं ठरलेलं नसतं. मग तो व्हिडिओ एडिट करून मग तुम्ही ते बघत असतात, पण अगोदरच अशी प्लॅनिंग वगैरे काही नसते. तर चला फटाफट मी आता स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आता वाजलेले आहेत सव्वा तीन. तर आमचं ठरलेलं आहे क्रिसमस मार्केटला जायचं. आणि मला असं वाटतं दोन वर्ष झाले आम्ही क्रिसमस मार्केटला गेलो नाहीये. लक्झमबर्गचं सांगते, आणि लक्झमबर्गमध्ये मेन सिटी सेंटर आहे ना, तर तिथेच मोठं क्रिसमस मार्केट असतं. आमचं घराच्या जवळचं आहे क्रिसमस मार्केट, पण ते एकदम छोटं आहे आणि एवढं बघण्यासारखं नसतं. पण मी आता ऐकलेलं आहे, माझ्या मैत्रिणीचा फोन आला होता का कोमल नवीन राईड्ससुद्धा आलेले आहेत आणि परिबेलाला आवडणार, कारण की ते लोक काल जाऊन आले. आणि गेल्या दोन वर्षापासून मी आम्ही लक्झमबर्गच्या क्रिसमस मार्केटला गेलोच नव्हतो, कारण की असं काही लगेच इच्छा झाली नाही आमची जायची म्हणून. पण यावेळेस विचार केला जाऊया, आणि आज संडे आहे तर मग जाऊन येऊ. नेक्स्ट संडेला पॉसिबल होतं नाही होत माहीत नाही, कारण की टेम्परेचर खूप डाऊन असतं आणि मग रात्रीच्या वेळेस परिबेलाला घेऊन जाणं डिफिकल्ट होतं. थंडी खूप जास्त प्रमाणात असते कधी कधी, मग पाऊस पण खूप पडतो. पुढच्या आठवड्यात पाऊस दाखवत आहे, त्यामुळे मग आजचं वेदर थोडंसं चांगलं आहे, पाऊस नाही आहे, तर त्यामुळे आम्ही विचार केला जाऊया. आणि बेला तर रेडी होत आहे इथे. हे बघा आमची मॅडम हेअर वॉश केले आज त्यांचे. हा पोनी घालते बाबू छान. ओके, दोन घालते मी छान, क्यूट क्यूट दिसशील ना तू. हम्म? आता मला पण थर्मल घालावं लागणार, जीन्स तर घालते पण थर्मल घालावं लागतं आतमध्ये, कारण की सर्वाईव्ह नाही करू शकत मग, कारण की मग एवढी जर बाहेर थंडी असते आणि नुसती नॉर्मल जीन्स घातली ना तर इतकी जास्त आणि जबरदस्त थंडी वाजते ना, त्यामुळे थर्मल नेसेसरी आहे. हे असं दिसतं एकदम वॉर्म आहे हे थर्मल. आणि मग याचे हे घातल्यानंतर मग कसं जीन्स इझिली घालू शकतो आपण, मग थंडी काही एवढी वाजत नाही. चला आता तयारी करते आणि दाखवते. मी रेडी झालेली आहे. आणि बघा क्रॉस बॅग आणि नॉर्मल मेकअप आहे तो घेतला मी. आणि हा जो लिप ग्लॉस आहे तो नवीन आहे माझा एन वाय एक्सचा, एन वाय एक्सच आहे का फक्त मी करेक्ट करते तुम्हाला. आणि हा मी ऑनलाईनच मागवला होता ॲमेझॉनवरनं. आणि हा शेड मला चांगला वाटला, एकदम असा कॉफी कलर आहे एकदम, तर चांगला दिसतोय. आणि क्रॉस बॅग. आणि आता मी चहा घेतो आणि चहा घेत घेऊन झाल्यानंतर आम्ही निघतो. आणि इथे आहे बेला, बेलाची पण छान दोन पोनी बांधली. आणि आता ती काय खाते बेला, जॅम आणि ब्रेड ना. हम्म. चार वाजलेले आहेत, आम्ही निघालो आहोत. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. आणि संध्याकाळी कसं थंडी खूप वाढते, त्यामुळे आम्ही एकदम पॅक होऊन निघालेलो आहोत. थोडंसं उजेड आहे तेव्हाच आम्ही चाललो आहोत. मग एकदम अंधार झाल्यानंतर काय होतं, गर्दी पण खूप वाढते आणि मग एवढा अंधारात पण चांगलं नको, म्हणून मग थोडंसं उजेड आहे तर कसं परिबेलाला राईड्स सुद्धा करता येतील. आणि यावेळेस कसं थोडीशी ना गर्दी कमी राहणार, जसे सहा वाजतील ना तर तसे हळूहळू गर्दी ना वाढणार, त्यामुळे मग राईड्स करता आल्या ना या दोघींना तर अगोदर राईड्स करून घेऊ आम्ही. सेंटरला आम्ही आलो आहोत आणि तुम्हाला आत्ताच गर्दी दिसत असेल हे बघा, या साईडला तर बघा, हे बघा गर्दी, आणि इथे सुद्धा भरपूर गर्दी आहे हे बघा.
पप्पा.
गर्दी बघा तुम्हाला दिसत असेल आता खूप जास्त. बापरे संडे समोर बघा, हे बघा या इथे इथे सगळीकडेच हो ना.
गाडी गाडी आम्ही इथे पार्क केली आणि पार्किंग एरियाच आहे, आता काय टेन्शन नाही. चला आता आपण बाहेर पडू, उजेड आहे तर थोडंसं आपल्याला एक्सप्लोअर करता येईल ना. सगळ्यात अगोदर आपण परिबेलासाठी राईड्स करूया.
ये
ये हे बघा दोघी पॅक झालेले आहेत, ग्लव्स वगैरे. <laughs> परीला झोप लागली होती थोडी, पंधरा वीस मिनिटं परीने झोप घेतलेली आहे.
पप्पा, मी इथे जाऊ.
इथे सुद्धा आता क्रिसमस मार्केट आहे ना, नाही तर नॉर्मली इथे नसतं ना, असतं. कारण की आम्ही ना सिटी सेंटरमध्ये दोन वर्षानंतर आलो आहोत क्रिसमस मार्केटला, तर इथे भरपूर राईड्स दिसत आहे. इथे क्रिसमस मार्केट आहे, त्या साईडला पण आहे आणि तुम्हाला थोडंसं दाखवलं त्या साईडला सुद्धा.
आता ही चांगली राईड आहे.
ही पण चांगली एक राईड्स आहे ना, ही पण राईड एक छान आहे.
हम्म.
परिबेला तिकीट घेतलेलं आहे आम्ही आणि परिबेला तर क्यू मध्ये थांबलेले आहे.
त्याच्यासोबत जाऊ का मी?
परी आहे, हळूहळू परी हा. मनोज जात आहे आता त्यांना वरती घेऊन. आणि मी एका साईडला इथे थांबलेले आहे, मनोज गेलेले आहे त्या दोघींसोबत. आणि वाटलं होतं थंडी नसणार, पण थंडी जबरदस्त आहे. आता परिबेलासाठी कसं राईड्स करून घेतलं ना तर मग कसं टेन्शन नाही राहत, मग ते आपण नंतर मग नॉर्मली फिरतात. पण लहान मुलांचं ते अट्रॅक्शन असतं ना, राईड्स करणं करायला पाहिजे. आणि मोस्टली काय होतं मग जेव्हा क्रिसमस मार्केट असतं ना तर त्यावेळेस ना राईड्स करणं ना खूप इंटरेस्टिंग असतं आणि त्यांना ती एक्साइटमेंट सुद्धा असते. आता मी एका साईडला थांबते, त्या येतील खाली तेव्हा दाखवते तुम्हाला.
बेला चालेल बस.
परी आली, परी आली, परी आली. हा बेला बेला येते ना?
येते.
हा, परी बेला आता परत डबल राईड करत आहे. त्यांना खूप आवडलं, त्यांना अजून परत करायचंय. हे बघा, ही एक राईड आहे. इथे आपला इंडिया डे सेलिब्रेट होतो याच प्लेसवर दरवर्षी. ही जी राईड आहे इथे फॅमिली बसू शकते, म्हणजे लहान मुलांसाठी आहेत पण मोठ्या माणसांसाठी सुद्धा आहे. तर आम्ही चौघही बसणार आहोत या राईडमध्ये सोबतच. तर आम्ही तिकीट घ्यायला थांबलेलो आहोत क्यू मध्ये. ती राईड होती तिथं लहान मुलांसाठीच होती, पण ही नाही आहे. बघा, सगळे पॅरेंट्स आहे मुलांसोबत. तर आम्ही तिकीट्स घेतलेले आहे चौघांचे आणि आता आम्ही थांबलेलो आहोत क्यू मध्ये. इथे मोठी क्यू होती, आता याच्यानंतर मग आमचाच नंबर लागणार आहे. इथे परफॉर्मन्सेस सुद्धा आहे लहान मुलांचे. मे बी इथे जे स्कूल असतील ना तर त्यांचे परफॉर्मन्स असतील मुलांचे. परी आणि बेलाच्या स्कूलमध्ये पण परफॉर्मन्स असणार आहे, पण ते स्कूलमध्ये असणार आहे.
स्कूल असते.
स्कूलचं स्टेज आहे तिथे असणार आहे, पण ते डिसेंबरमध्ये सुट्ट्या लागण्याच्या अगोदर असतं, सिक्स्टीन डिसेंबरला.
सिक्स्टीन डिसेंबर.
आणि बघूया परफॉर्मन्सचं काही काम, कारण की तिथं काय शूट करता येत नाही, कारण की तिथे स्कूलचे मुलं असतात ना, त्यामुळे कसं सगळ्यांचा फेस असा दिसतो, त्यामुळे मग अलाउड नाहीये. त्यामुळे मग मला ते दाखवता नाही आलं, पण ते क्लिप्स ऑलरेडी मी दरवर्षी शूट करून ठेवते. चला, आता आम्ही थांबलेलो तर आहोत. बेल्ट लावून घ्या, बेल्ट ये.
आपण वरती आहे. आपण फ्लाय करतो. सांता आहे पप्पा. आपण सांता.
समोरच जे लक्झमबर्गचे किंग राहतात त्यांचा पॅलेस आहे, जो आपण अगोदर त्यांना दाखवलेला ना व्हिडिओमध्ये, त्याच्या समोरच आहे.
हो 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 दोन हम्म हो, हे बघा, असा भारी व्ह्यू, किती भारी.
त्याच्या घरासमोरच क्रिसमस मार्केट लागतो.
इथे फायर चालू आहे त्या ठिकाणी आता आम्ही थांबलो आहोत. बेला जा इथे थंडी वाजते ना? कसं झालं राईडचं बेला?
छान.
छान, तुला आवडलं का? हा.
लहान मुलं सिंगिंग करत आहे आणि सांता क्लॉज बसलेला आहे तिथे आणि लहान मुलं आहे ना सर्व भेटत आहे. पण क्यू बघा किती लांब आहे, बघा केवढी मोठी क्यू आहे.
इथून अशी अशी.
हो ना, त्याच्यापेक्षा असं वाटलं तिकडे अजून पुढे क्रिसमस मार्केट आहे तिथे जाऊ आणि मग येऊ इथे परत, थोडी गर्दी कमी होईल मग. चला
ओके, आपण तिकडे जाऊया पहिले.
परी, परी हात पकड, ये परी.
चल पारी, भरपूर अंधार झालाय आता.
हो ना, चला आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो आहोत. दुसऱ्या ठिकाणी म्हणजे त्याचीच बॅक साईड आहे ही. आणि गर्दी तर ऑफकोर्स संडे आहे, क्रिसमस पाय बघा हे बलून्स, लाईट्सचे बलून्स. आपल्या इथे पण जत्रा असायची तर नाही का, असे बलून्स घेऊन थांबायचे.
हो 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 आता इथे भरपूर शॉप्स आहेत.
हो ना, लाटणं बघा, लाटणं.
Handmade from Italy.
तर चीजचा ऍक्च्युली इतका स्ट्रॉंग फ्लेवर येतोय ना.
हम्म स्वित्झर्लंडचं ते.
They're putting too much Nutella.
बेला पहिले राहणार का मला पहिले राहणार? Name. Oh. This is a bag. Mama, this is a bag. Mama, this is a bag.
ठीक आहे.
बेला इथे क्रेप खात आहे
Mama, you get this a bit.
आणि चांगलं लागतं थंडीमध्ये गरम गरम.
हा.
बेला व्यवस्थित पकडा.
Mm, गरम आहे एकदम.
बेलाला परीला तर खूप आवडतं ना. बेला पाडू नको बाबू. इथे बसायला जागा होती, मग इथे बसला होता.
Mm.
इथे घेतलेलं आहे वॉफल. मला तर नाही खायचंय, मनोजसाठी घेतलेलं आहे मनोजने.
हम्म. पण खूपच फ्लफी आहे, मस्त आहे.
गरम. मला ना असं काही गोड काहीच खायची इच्छा नाही आहे.
हम्म.
तर त्या साईडला होतं, समोरच्या साईडला, आता या साईडला आलेलो आहोत. राईट्स आहे, हे बघा सगळ्यात मोठा आहे. आता इकडचे लोक त्या साईडला चाललेले आहेत, त्या साईडचे लोक आता या साईडला बघायला.
गर्दी किती आहे. चला क्रॉस करायचा.
झाले बाबू, चला. त्याला माझा हात पकड तिकडनं.
इथे पण सेम तसे शॉप्स आहे, राईड्स आहेत.
हे बघा ना, क्रिसमस ट्री किती छान आहे. ते पण राईडच आहे, क्रिसमस ट्री राईड आहे ती.
हो,
Golden lady.
Yes, golden lady.
पण माहित आहे यावेळेसच्या क्रिसमस मार्केटला ना खूप मस्त वाटतंय, खूप मस्त वाटतंय, एकदम रिलॅक्स मध्ये आम्ही फिरतोय. नाही तर नेहमी जेव्हा यायचो ना तेव्हा त्यांना टेम्परेचर खूप डाऊन असायचं आणि पाऊस पडत असायचा.
जस्ट घरी आलो आम्ही आणि आता वाजलेले आहे सहा पस्तीस आणि लवकर निघालो आम्ही, कारण की ना गर्दी वाढत होती आणि आमचं बघून सुद्धा झालं होतं, राईड्स झाल्या होत्या, परिबेलाचं पण खाणं झालं होतं, त्यामुळे मग आम्ही विचार केला तर निघू. आणि कारण की ना उद्या आहे मंडे आणि स्कूल पण आहे दोघींची, तर मग खूप जास्त असं थंडी किंवा असं खूप गार वारा लागल्यामुळे असं नको व्हायला का सर्दी झाली किंवा थोडासा हलकासा ताप आलेला आहे. तसं तर सवय झालेली आहे, तरी पण थंडी बऱ्यापैकी होती. वाटलं नव्हतं जेव्हा आम्ही निघालो तेव्हा वाटलं एवढी थंडी नाहीये, नि थंडी नाहीये, पण जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो तर खूप थंडी वाजत होती. म्हणजे नॉर्मली काय होतं, थंडी जरी असली ना पण मग लोकांची गर्दी असली ना तर थोडीशी थंडी कमी वाजते त्या गर्दीमध्ये, पण अक्षरशः यांना नंतर थंडी वाजायला लागली आणि म्हटलं चला आता जाऊया आपण. आणि हे मस्त झालं ना यांना. आणि त्यांना आज प्रॉमिस केलं होतं मी काय ना तुम्हाला क्रिसमस मार्केटला मी घेऊन जाणार सेंटरच्या, म्हणजे गार गारा गार म्हणतात तिथे सेंटरला जे आहे ना लक्झमबर्ग सिटी सेंटर, तर तिथे जाणार घेऊन. बेलाला प्रॉमिस केलं होतं, परीचं एवढं काय नव्हतं पण बेला म्हणते मला जायचं जायचं. हे वर्ष छान पोनी बांधलं होतं हो ना, आवडलं का तुला? हॅप्पी का? हम्म, तुला ग हॅप्पी ना?
तर हा
<laughs> चला खेळा आता, यांचं चाललंय दोघींचं खेळ.
मग दाखवते करते मी करते, मी करते.
हो दाखवते मी, थांबा. One by one by one करायचं.
थांब, मी करते ना, मी करते.
हा कर,
आपण
तू करून दाखव आता हळूहळू.
थांब, हे परत करते.
हा हा हळूहळू कर, खूप छान करते. अरे वा, good good job good job. असं खूप यांचं दिवसभर हेच चालू असतं, चांगली हाईट वाढणार दोघींची. चल. वा, परी पण तशीच करते, एकदम छान. <laughs> Good good. आणि ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी दिवसभर यांचं असंच चालू असतं. पण एक चांगली गोष्ट मी तुम्हाला नेहमी म्हणते, मला खरंच प्राऊड वाटतं का मोबाईल जास्त बघण्यापेक्षा, टी व्ही जास्त बघण्यापेक्षा त्यांच्या त्यांच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्या दोघी बिझी असतात. आणि आता पण आहे ना त्यांचं हे खेळणं चालू असतं, सकाळ उठल्यापासून चालू असतं. म्हटलं बरं आहे. आणि मला त्या गोष्टी आहे ना जास्त असं कंट्रोल कराय म्हणजे काय म्हणतात आपण करावे लागत नाही का तुम्ही टी व्हीच बघू नका, मोबाईलच बघू नका, कारण की ते त्याचं प्रमाण खूप कमी आहे त्यामुळे. तर हा आजचा व्हिडिओ क्रिसमस मार्केटचा तुम्हाला कसा वाटला? दोन वर्षानंतर आम्ही तिथे गेलेलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.